नमस्ते. ग्रामोदय विचार माध्यमातून आज मी आंबेडकरी चळवळीची किंवा राजकारणाची महाराष्ट्रामध्ये पिछाट झाली काय याबाबत BBC मराठीवर अभिजित कांबळे, संपादक तसेच ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर रावसाहेब कसबे यांच्या झालेल्या मुलाखतीबाबत बोलण्याचा प्रयत्न करणार आहे आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. अभिजित कांबळे यांनी डॉक्टर रावसाहेब कसबे, ज्येष्ठ विचारवंत यांना महाराष्ट्रामधनं आंबेडकरी राजकारणाची पिछेट झाली काय याबद्दल बोलताना त्याने स्पष्ट सांगितलं की आंबेडकरी राजकारण करणारे महाराष्ट्रामध्ये दोन पक्ष आहेत, दोनच व्यक्ती आहेत, त्या एक प्रकाश आंबेडकर आणि दुसरे रामदास आठवले. परंतु प्रकाश आंबेडकर यांनी जी भूमिका आजपर्यंत घेतलेली आहे त्याचा फायदा भारतीय जनता पार्टीला झालेला आहे अशा प्रकारचं वक्तव्य केलं आणि ते वक्तव्य अत्यंत चुकीचं आहे. डॉक्टर रावसाहेब कसबे सारख्या ज्येष्ठ विचारवंताने महाराष्ट्रामध्ये आंबेडकरवाद वादाची अंमलबजावणी करणाऱ्या पक्षाची पिछाट झाले हे म्हणणं त्यांचं चुकीचं आहे. वंचित आघाडीच्या माध्यमातून प्रकाश आंबेडकर यांनी हा प्रयोग केलेला आहे. रावसाहेब कसबे बोलताना असं म्हणाले की 2024च्या निवडणुकीमध्ये विकास आघाडीसोबत प्रकाश आंबेडकरांनी जाणं आवश्यक होतं. त्यांना 4 जागा देत होते तरी ते त्याच्यामध्ये गेले नाही. तर रावसाहेब कसबे यांना मिळालेली माहिती चुकीची आहे. प्रकाश आंबेडकरांनी सांगितलं 2 जागांच्या वर विकास आघाडी त्यांना कुठल्याही प्रकारचं सीट शेअरिंग करत नव्हतं. त्यांच्या आपसातीलच अंतर्वाद असल्यामुळं आपसातील वाद मिटवा, नंतर आपण बोलणी करू असं प्रकाश आंबेडकर साहेबांनी सांगितलं. प्रकाश आंबेडकर सुरुवातीपासून विकास आघाडीमध्ये समाविष्ट व्हावं या दृष्टीने लवचिक भूमिका घेतली होती. असं असताना विकास आघाडीतील काँग्रेस शरदचंद्र पवार, शिवसेना उद्धव गट आणि काँग्रेस यांच्या सरंजामी पुढाऱ्यांनी प्रकाश आंबेडकरांना पुरेशा जागा न दिल्यामुळं, 5-6 जागाही न दिल्यामुळं सदर ठिकाणी त्यांची बोलणी फिसकटली आणि त्यांनी वंचितचे स्वतंत्र असे उमेदवार उभे केलेले आहेत. आणि वंचितमुळं भारतीय जनता पार्टीला फायदा होतो हा डॉक्टर रावसाहेब कसबे यांचं म्हणणं अत्यंत खोटं आहे, बुद्धिभेद करणार आहे आंबेडकरी चळवळीचं असं मला वाटतं. त्याबद्दल त्यांचा निषेध करावा तेवढा थोडा आहे. वास्तविक पाहता प्रकाश आंबेडकर हे बहुजनांची चळवळ चालतात, सरंजामशाही प्रवृत्तीचे पुढारी किंवा पक्ष ब्राह्मणी वर्चस्वामध्ये असल्यामुळे ते बहुजनांना, वंचितांना निवडणुकीची तिकीट देत नाही. हे महाराष्ट्राच्या 48 जागांवर स्पष्ट होत आहे. एकूण 48 जागांपैकी 7 जागा जे SC आणि ST साठी सोडल्या तर 41 ओपन जागा आहे. त्यामध्ये बऱ्याच बऱ्याच लढती ह्या मराठा समाजाच्याच नेतृत्वामध्ये आहेत. बारकाईने अभ्यास केला तर सर्व सरंजामी प्रवृत्तीचे मराठे नेतेच त्या ठिकाणी आहेत. त्याने जर वंचित आघाडीला त्याच्यामध्ये घेतलं असतं तर 5-6 जागा तरी त्याच्यामध्ये इतर लोक आली असती. पण असं असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जी नातू आहेत प्रकाश आंबेडकर यांच्यावर कसबेसारखे विचारवंतांनी टीका करणं हे चुकीचं आहे. एखादा पक्ष उभा करणं, उमेदवार उभा करणं, निवडणुका लढवणं, त्या दृष्टीनं सत्ताधारी पार्टीशी पंगा घेणं, हे पंगा घेण्याचं काम प्रकाश आंबेडकर साहेबांनी केलेलं आहे. प्रकाश आंबेडकर साहेबांनी बीजेपीच्या प्रत्येक धोरणावर, मग त्यांच्या विदेश नीतीबद्दल असो, त्यांच्या धार्मिक विद्वेष निर्माण करण्याच्या भूमिकेवर असो किंवा तथाकथित भांडवलशाही वृत्तीवर असो, वेळोवेळी त्यांनी त्यावर सूड उभारलेला आहे. विरोधी पक्षाची खंबीर भूमिका प्रकाश आंबेडकर साहेबांनी घेतलेली आहे. असं असताना कसबेसारखे विचारवंत प्रकाश आंबेडकरांनी आपले वेगळे उमेदवार उभे केल्यामुळं त्याचा फायदा बीजेपीला होणार असं म्हणून अत्यंत चुकीचं असं त्यांचं वक्तव्य आहे. लोकशाहीमध्ये आचार विचार स्वातंत्र्य आहे, कोणी उभं राहू शकतं, कोणी पक्ष स्थापन करू शकतं. तशाच प्रकारे लोकशाही टिकवण्यासाठी, लोकशाहीच्या या उत्साहामध्ये भाग घेण्यासाठी आंबेडकरांनी आपले उमेदवार उभे केलेले आहे. आणि बहुसंख्य आंबेडकरी जनता, बहुजन समाज, मागासवर्गीय समाज, अल्पसंख्याक समाज त्यांना त्यांनी तिकीट दिलेले आहेत. 3 अल्पसंख्याकांच्या दिलेत, ओबीसीला दिलेत, सर्व जाती धर्माच्या वंचित घटकांना ज्यांना कधीच कोणी तिकीट दिलं नाही, राजकीय सत्ता त्यांची कधीच अस्तित्वात आणली नाही, अशा लोकांना त्यांनी तिकीट दिलेली आहे. ब्राह्मणवाद म्हणजे शोषण करणारं जे जे शासन आहे, व्यवस्था आहे, त्याला ब्राह्मणवाद आणि आंबेडकरवाद म्हणजे शोषण विरहित राजव्यवस्था निर्माण करण्याचा आंबेडकर प्रयत्न करतात आणि ते प्रयत्न लोकशाहीच्या मार्गाने करतात. आणि त्यामुळं रावसाहेब कसब्यासारख्या विचारवंतांना पोटात काय काय शूळ होतोय, हे चुकीचं आहे. त्यांचं म्हणणं चुकीचं आहे, त्यांचं बोलणं घटनाबाह्य आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी बहुजन समाजाला आवाहन करतो की आपण सर्व मतभेद विसरून आपली सर्व ताकद प्रकाश आंबेडकर यांच्या पाठीशी उभे करा. आपलं म्हणणं याबद्दल काय आहे, याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.